नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सव्वीस ऑगस्टला कोसळला. पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटे याच्यावर गुन्हाही दाखल झाला. पोलिसांच्या सात ते आठ पथकांनी त्याचा शोध सुरू केला, मात्र अखेर बुधवारी पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. मात्र अगदी शिताफीनं गायब झालेल्या जयदीपला पोलिसांनी नेमकं पकडलं कसं, पाहूया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल स्टोरीमधून. जयदीप हा कल्याणचा राहणारा. पुतळा कोसळल्याप्रकरणी त्याच्यावर सिंधुदुर्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. दुर्घटनेच्या दिवशीच तो घरातून पसार झाला. त्या पाठोपाठ त्याची आई आणि पत्नी आणि कुटुंबही शहापूरला निघून गेलं. सिंधुदुर्ग पोलीस, सिंधुदुर्ग गुन्हे शाखा, कल्याण गुन्हे शाखा, ठाणे गुन्हे शाखा आणि कल्याण स्थानिक पोलिसांचं पथक जयदीपचा शोध घेत होतं. जयदीप आपल्या कुटुंबाला भेटायला येईल त्यामुळे पोलिसांनी त्याची आई आणि पत्नीला पुन्हा घरी आणलं. जयदीपची पत्नी निशिगंधा आपटे यांनी जयदीपला बुधवारी भेटायला येणार असल्याचं माहिती पोलीस परत घेतलो. जयदीपची पत्नी निशिगंधा आपटे यांनी जयदीप बुधवारी भेटायला येणार असल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी दोन पथकं त्याच्या घराजवळ तैनात केली. जयदीप डोक्यावर टोपी आणि तोंडावर मास्क लावून कसारा येथून लोकल पकडून कल्याणला उतरला. तिथून घरी जात असताना पोलिसांनी त्याला पाहिलं. तो जयदीपच असल्याचा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी त्याला अडवलं, ओळखपत्र मागितलं, मात्र तेव्हा जयदीप घाबरला. आपल्याला सोडण्याची विनंती करू लागला. तेव्हाच पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. पोलिसांनी लावलेल्या जाळ्यात जयदीप अडकला आणि पकडला गेला. जयदीपला भेटण्यासाठी त्याची आई आणि पत्नी निशिगंधा या घराबाहेर आल्या होत्या. मात्र पोलिसांनी त्यांना जयदीपला भेटू दिलं नाही. त्याला अटक करून थेट सिंधुदुर्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. आता जयदीपवर कोणती कारवाई होते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना।
हम्म।
ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.